वाजली ना आता, आता काय नाही. आता होऊ घातलेल्या आपल्या विधानसभेच्या निवडणुका आणि त्या निवडणुकाच्या प्रचाराचा आज शुभारंभ आपण आपल्या गावामध्ये या ठिकाणी करतोय. परिवर्तनाची जबरदस्त अशी लाट तालुक्यामध्ये आलेली आहे. आता परिवर्तन हे अटळ आहे. समोरच्या मंडळीला देखील त्या ठिकाणी कळून चुकलं आहे की बदल हा निश्चित घडणार आहे आणि म्हणून आता आपल्या सगळ्यांवरती एक मोठी जबाबदारी येऊन राहिलेली आहे की आता लहान सहान गोष्टी कुठल्या पण काढायच्या, कुठं पण बदनामी करायची, खालच्या दर्जात जाऊन खालची वाक्य बोलायची, येडी गबाळी कोणतरी उभी करायची, काहीतरी ओतून घ्यायचं, असा हा एकंदरीत कार्यक्रम चालू आहे. आणि या ठिकाणी खरं तर आता गेली 10 दिवस आपण पाहतोय तालुक्याचा विकास राहिला बाजूला आणि राजकारण फिरतंय, फक्त फिरतंय बोगद्याभोवती. नक्की बोगद्याचं राजकारण काय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता बोगदा जातोय, बोगदा होतोय का न होतोय भाग पुढचा आहे, पण आज बोगद्याशिवाय सांगण्यासारखं काहीच नाही. कारण गेली 35 वर्षे ज्यांनी तालुक्याचं नेतृत्व केलं, आम्ही त्याविषयी बोलून गेलो की मी लहान असताना माझा बाप मला सांगायचा, वाळू साहेबांनी धरण बांधलं, साहेबांनी केटी बांधलं, साहेबांनी विमानशंकर कारखाना केला, पर माझ्या पोराला मी तेच सांगतोय. झाली 20 वर्षे माझं पोर आहे, त्या पोराला तेच सांगायचे. अरे 35 वर्षात एवढंच काय फक्त ऐकायचं आम्ही, काय विकास याला विकास आहे का? आणि पवार साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कामं झाली. जोपर्यंत काल तुम्ही सांगत होतात हे पवार साहेबांनी केलं, ते पवार साहेबांनी केलं, आणि आज पवार साहेबांवरती वेळ आल्यानंतर तुमचा शब्द निघत नाही. काल तो एक जण कोणतरी तो आमदार बोलला गेला, काल खऱ्या अर्थानं ते बोलू नये आणि मला देखील बोलताना चीड येते त्या गोष्टीची का पवार साहेब म्हणजे महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदली करणारे आणि हा आरामखोर म्हणतो चेहरा बदलायचा मी काय तुझ्या चेहऱ्यासारखा करायचा काय? अरे एवढी खालची दर्जाची भाषा, याचा निषेध साधा या आमदारांनी करू नये या गोष्टीचा. ही भाषा जर यांची असेल तर येणारी निवडणूक ही निश्चित तुम्ही आम्ही सगळ्यांनी हातात घेतलेली आहे. प्रतिसाद खूप मोठा आहे. या ठिकाणी खरं तर सांगून जात असताना बोलण्यासारखं खूप काय असलं तरी पण प्रचार हा प्रचार असतोय. आपल्याला घरोघर जायचे. आज तुमच्या वळतीमधून मी काल राजनीती सभा पाहिली, हा राजनीतिकारांनी मला आव्हान केले, आम्ही पुढं का तुम्ही पुढं, आणि निश्चित मी त्या ठिकाणी सांगितलं का तुमच्यापेक्षा 1 ते टक्का आम्ही पुढंच घेऊ. म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी ताकद लावायची. इथं लाभार्थी लाभार्थी बोंबलायची काही कारण नाही. ज्याला लाभाची पदं भेटली ते लाभार्थी, आमच्यासारखं फक्त चहा बिस्किटावरच लाभार्थी, आम्हाला काय मिळाले तेव्हा तसं काही विषय नाही घ्यायचा. कोणी कोण म्हणते हा तिकडे गेला, कोण तिकडे गेला, अरे जाणारे जातात माहिती, त्याच्यामागे निष्ठा काहीतरी त्या माणसाची कर्तबगारी आहे. आज ज्याच्या सुखदुःखामध्ये जो माणूस सामील झाला, आपण म्हणतो 35 वर्ष विकास केला, विकास केला, विकास त्यांनी एकट्याने नाही केला.
आणि विकास काय, साहेब व्हायच्या अगोदर विकास नाही झाला. कोणीही माणूस असल्या उद्या मी आमदार झाल्यानंतरच विकास करेन. आमदार व्हायच्या आधी कोणी विकास करायचा म्हटलं तरी सत्ता हाताशी लागते, पैसा हाताशी लागतोय. ज्या वेळेला आमदार साहेबांनी वरून पैसा मंजूर केला त्या वेळेला ते कार्यालयाचं काम आणि विकास कामं करून याचं काम निकम साहेबांनी केले, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. साहेब आज दिल्लीमध्ये बसून होते, साहेब मुंबईत बसून होते. आज जी धावपळ झाली कारण साहेबांच्या खांद्यावरती जुगाड होतं आणि म्हणून निकम साहेब सगळी धुरा सांभाळत होते. आज पळापळ झाली. आज जर निकम साहेबाला जर त्या ठिकाणी तुम्ही नियम लावला असेल का एक माणूस एक पद, आणि ज्या माणसाने शेतकऱ्यांसाठी एवढे अतोनात कष्ट उपसले आणि त्याला ज्या वेळेला देत असताना तुम्ही जर म्हणतात की ऐन टायमाला फॉर्म भरल्यानंतर म्हणता की तुम्हाला थांबावं लागेल, अरे मग तुमचा पुतण्या का नाही थांबवला? किती इलेक्शन लढला? काय काय त्यांनी प्रचार केला, काय त्यांनी विकास केलाय? तुमच्या पुतण्याला पद ही काय खिरापत आहे का? तुमच्या फक्त घराण्याशिवाय सगळं चालतं. आमच्या शेतकऱ्याच्या पुत्रांनी एक पद द्यायचं म्हणलं तर तुमची सगळी ही चांडाळ चौकडी उभी राहिली. आणि कोण काय सांगतोय, कोण काय सांगतोय, याला थांबव त्याला थांबव, डोळेजड झालं म्हणून या सगळ्या गोष्टी आहेत. ध्यानात घ्या, हे घराणेशाही थांबवायचे असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी देखील आज डुप्लिकेट उमेदवार आणण्याचं काम केले, ज्याला तुम्ही कधी पाहिला नाही, आम्हाला माहीत नाही. आम्हाला फक्त नागापूरला निकम आहेत, राजनाला निकम आहेत. आता हा निकम कुठून आला याचाही काय तपास लागत नाही. आणलाय म्हणजे कुठून आवसो याच्यावरून कुठून भोसरीवरून आणलाय, हां पिंपळे सौदागरचा मग निकम, बरं येऊ द्या आला तर निकम. आता कधी कधी आपल्या साहेब आमदार झाले, समजा त्यांना नाही येता आलं कार्यक्रमाला तर याला आणि जाऊ आपण, हे बाबा मग आता काय त्याला करायचं, बा आता आणलाय तुम्ही आता सांभाळू आम्ही, त्याचं काय एवढा विचार करायचा. लोक सुज्ञ आहेत, तुम्ही काही करा, कसंही करण्याचा प्रयत्न केला तर ते होत नाही. मतदान आपण सोसायटीचं मतदान लढतो, एका टायमाला 26, 27, 28 चिन्ह असतात, 28 नावं असतात, तरी आमची माता भगिनी बरोबर चिन्ह त्या शिका आणतात आणि त्यांना निवडून येते. त्यामुळे तुम्ही कितीही खेळ करायचा प्रयत्न केला तरी हे काही घडणार नाही. ही सगळं ठरलेला सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडणार आहे. पवार साहेबांची सभा होईल त्यावेळेला हा सगळा त्या ठिकाणी तालुक्याचा सगळंच त्या ठिकाणी ओपन होऊन जाईल. आता सगळ्यांना विनंती एकच राहील की आपल्या वाडी व्यवस्थित सगळीकडे आता शेवटच्या 7-8-10 दिवस आता आपला उमेदवार तसं पाहिलं तर त्यांच्या तोडीमध्ये त्या बाबतीत कमजोर आहे आणि आपण आज त्याला वर्गण्या देऊ देऊ आपण पदरमड करून प्रचार करतोय. म्हणून आता या ठिकाणी खरं तर आता येईल लक्ष्मी येईल, पण आता आली लक्ष्मी तर काय घ्यायला आम्ही नाही म्हणणार नाही, तिचा अवमान करता येत नाही. लक्ष्मी ती हा आणि ते घेतलीच पाहिजे, हा तिचा सत्कार केला पाहिजे. आता मग आता मोदी साहेबांनी तुम्हाला आम्हाला गेली किती वर्ष आपल्याला पैसे वाढतात शेतकरी सन्मान निधीचे, म्हणून शेतकऱ्यांनी काय एकट्याचं सरकार भरून दिलं का तिथं? नाही जमलं ते. अहो लोक शहाणी आहेत, सगळ्यांना कळते. तो 2,000 दिला म्हणजे काय आम्ही काय विकलं गेलो का?
तुम्ही बहिणीला 1500 दिले म्हणजे बहिणी विकल्या गेल्या का? असं होत नाही कधी. कोणी काही म्हटलं तरी तो प्रचार अपप्रचार आहे सगळा. आणि व्हॉट्सअपला कोणी उत्तर द्यायचं नाही कोणाला. गावातली शांतता आबाधित राहिली पाहिजे, कारण त्यांनी दोन चार अशी पिलावळ सोडलेली आहे की ते खालच्या दर्जाच्या कमेंट करतात. आम्ही वाचतो, आमची आग होती, परंतु हा काळ त्यातला नाही आहे. आणि मग एकाचा हिसाब चुकता करण्याचं काम आपण 23 तारखेनंतर निश्चित करू, हिसाब चुकता करू, याला द्यायचं. फक्त तुम्ही कोणी तोंडाला लागायचं नाही. माझी विनंती असेल सगळ्यांना की व्हॉट्सअपवरती कधी कोणी अजिबात कमेंट करायची नाही. आपला प्रचार चांगल्या तऱ्हेने चालला आहे, आपली बाजू खूप चांगली आहे. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतोय की आज जसे जमा झाला तसे आपापल्या वाडी व्यवस्थेवर प्रत्येकाने आता काम नेमून दिलेलं आहे तुम्हाला, त्या पद्धतीनं प्रचार करायचा आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला खरं तर ते लक्षात घ्यायचं, तुतारी वाजवणारा माणूस आता त्याने जो खेळ केला मागच्या वेळेला आणि ज्या उमेदवाराला झटका बसला त्यावेळेला त्याला आता काय काय नाव दिलं, ट्रम्पेट काय नाव दिलं त्याला, हा ती पिपाणी.
नंबरचं बटन 3 नंबरचं 3 नंबर, 3 नंबर.
आता पिपाणी सारखी आणि मग ते तुतारी सारखी आणि ते दुसरी एक आणखी एक ट्रम्प.